Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज पालखीचं आयोजन करण्यात आलंय पालखी ग्रुप तर्फे.
जळगाव ते त्र्यंबकेश्वर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पायी पालखी निमित्ताने.
कुठून या पालखीचं आयोजन करण्यात आलं? किती दिवसाचा प्रवास असतो?
हा प्रवास जवळपास 12 दिवसांचा असतो. जानकीनगर केंद्रातनं ही पालखी सुरू होते आणि गुरुपीठ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने पालखी संपन्न होते.
किती दिवसाचा प्रवास, किती किलोमीटर अंतर असतो?
हा प्रवास जवळपास 12 दिवसांचा असेल आणि जवळपास 300 किलोमीटर पर्यंत हा प्रवास पायी असतो. अत्यंत कडक उन्हामध्ये स्वामी समर्थ केंद्राचा प्रचार प्रसार होत असतो.
ओके, चलो.
जळगाव ते त्र्यंबकेश्वर उन्हाळा असल्यामुळे पक्ष्यांच्यासाठी पाण्याचं परड वाटप होणार आहे, रस्त्याने वृक्षारोपण होणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी नदी असतील त्या नद्यांचा स्वच्छता सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे आणि स्वच्छता अभियान सुद्धा या माध्यमातून राबवलं जाणार आहे.
कुठून या पालखीचं आयोजन करण्यात आलं? किती दिवसाचा प्रवास असतो?
हा प्रवास जवळपास 12 दिवसांचा असतो. जानकीनगर केंद्रातनं ही पालखी सुरू होते आणि गुरुपीठ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने पालखी संपन्न होते.
किती दिवसाचा प्रवास, किती किलोमीटर अंतर असतो?
हा प्रवास जवळपास 12 दिवसांचा असेल आणि जवळपास 300 किलोमीटर पर्यंत हा प्रवास पायी असतो. अत्यंत कडक उन्हामध्ये स्वामी समर्थ केंद्राचा प्रचार प्रसार होत असतो.